मुलगी सासरी गेली आहे आणि क्षणाक्षणाला तिची आठवण येते. तिच्यासारखीच एखादी सासूरवाशीण पाहिली की तिच्या लेकीची आठवण आणखीनच गडद होते. घरकामातून उसंत मिळाल्यावर घटकाभर तिच्या घरी आलेल्या सासूरवाशिणीला ती म्हणते, बाई थोडा वेळ तरी बस. तुझ्याच वयाची माझी मुलगी देखील सासरी आहे. तुला पाहिलं की मला तिची आठवण येते. या जात्यावरच्या ओवीमधून अशा प्रकारचा भाव व्यक्त होतो आहे. पाहूया ही स्त्री काय म्हणते. सासुरवाशिणीची मजला येते किव, मैना माझी सासरला तिची येते सय. सासुरवाशिणी बस ग माझ्या वसरी, तुझ्या सीनची मैना माझी गेली ग सासरी. जुन्या काळातील या स्त्रियांना भरपूर सासूरवास असायचा. घरामध्ये त्यांचा आवाज हा नाममात्रच असायचा. दिवसभर पडेल ते काम करणं, सासू सासऱ्यांची आज्ञा पाळणं, घरातील काम उरकलं की शेतात उभं राहणं, अशा प्रकारचा त्यांचा दिनक्रम असायचा. कधी तिला तहान लागली आहे, भूक लागली आहे, तिचं काही दुखतं आहे याची विचारपूस घरात कोणी आस्थेने कधी करत नसे. जुन्या काळातील स्त्रिया म्हणजे घरातीलच आजी पणजी यांच्या तोंडून हे ऐकलेल्या कथा वाचल्या की आज आजची स्त्री त्या मानाने किती स्वतंत्र आहे आणि किती भाग्यवान आहे हे पटते.